Ambarnath green city Morivlipada येथील वॉर्ड क्रमांक एकोणचाळीसमध्ये भाजपचे विश्वजित करंजुले पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन काल शिवजयंतीच्या शुभ संध्यावर करण्यात आले. हा उद्घाटन समारंभ भाजपचे maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील आणि वार्डातील ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते फीत कापून पार पडला. या उद्घाटन प्रसंगी महाराजांच्या प्रतिमेला वंदन करून अंबरनाथ पश्चिमचे दुर्वेश राणा यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर वार्डातील ज्येष्ठ नागरिकांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. गुलाबराव करंजुले पाटील यांनी उद्घाटन प्रसंगी या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून स्थानिक नागरिकांची समस्या सोडवून त्यांना न्याय मिळवून देण्याचा संकल्प केला आहे, असे सांगितले. या नवीन भाजप कार्यालयामुळे नागरिकांना त्यांचे प्रश्न, अडचणी सोडवण्याची आणि प्रशासनाच्या संपर्कात येण्याची सुविधा मिळणार आहे. उद्घाटनानंतर मोरिवलीपाडा परिसरातील नागरिकांनी विश्वजित करंजुले पाटील यांचे अभिनंदन केले आणि सर्व नागरिकांनी अल्पोहाराचा आनंद घेतला. या कार्यक्रम प्रसंगी ज्येष्ठ नागरिक B S Kalakuti, P Venu Gopalan, B D Raibole, Shekhar Kadam, Gopalkrishna Saha, Anant Patil, भाजपचे maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, जनसेवक विश्वजित करंजुले पाटील, अंबरनाथ पूर्व पश्चिम मंडळचे अध्यक्ष सर्जेराव माहूरकर, दुर्वेश राणा, राजेंद्र अप्पा कुलकर्णी, दिलीप कनसे, लक्ष्मण पंत, कांचन मिश्रा, रुपाली लठ्ठे, रोजलिन फर्नांडिस आणि भाजप कार्यकर्ते, स्थानिक पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी! आपल्या सर्व म्हणून आज आपल्या आपल्या देवारात आपले देव आहेत, म्हणून आपण त्या ठिकाणी आपल्या देवांच्या अगोदरचा दिवा त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी अर्पण करतो. आजच्या या कार्यालय कार्यालयाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी मी प्रामुख्याने फक्त विश्वजित दादालाच नाही किंवा या परिसरामध्ये असणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना नाही, तर संपूर्ण नागरिकांनाच या ठिकाणी मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, भारतीय जनता पार्टीचं कार्यालय म्हणजे काय? भारतीय जनता पार्टीचं कार्यालय म्हणजे हे लोकांकरता लोकांचं त्या ठिकाणी खोलण्यात आलेलं एक कार्यालय असतं. ज्या ठिकाणी जेव्हा नागरिक येतात त्या ठिकाणी एक घरचं वातावरण त्या ठिकाणी असतं. म्हणजे एखाद्या एखाद्या एक एकटी बाई सुद्धा त्या ठिकाणी येऊ शकते आणि जेव्हा ती त्या ठिकाणी येते तिला आपल्या घरच्यासारखा आपला मोठा भाऊ त्या ठिकाणी, आपली बहीण त्या ठिकाणी, असं त्या ठिकाणी वातावरण त्या ठिकाणी पाहायला भेटतं. भारतीय जनता पार्टी म्हणजे काय? एक शिस्तबद्ध आणि पक्ष. मला कोणी या ठिकाणी सांगावं की या ठिकाणी हजार हातगाड्या लागत असतील, हजार या ठिकाणी कार्यक्रम होत असतील, कोणताही भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना कोणताही कार्यकर्ता या ठिकाणी कोणालाच त्रास देत नाही. ही आहे खरं भारतीय जनता पार्टी. म्हणजे नागरिकांकरता, नागरिकांची गरज पूर्ण करण्याकरता धावणारा कार्यकर्ता असतो तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता. निश्चित या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी काय केलं, जर का हे कोणाला संशय असेल किंवा कोणाला प्रश्न पडत असेल, मी या ठिकाणी विचारतो सर्वप्रथम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता स्वतःला कोण म्हणतं तुम्ही या ठिकाणी हात वरती करा, बरोबर? आज जर का आपल्याला या ठिकाणी कोणी विचारत असेल की भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाने काय केलं, मला वाटतं पूर्वी दोन महिन्यापूर्वी आपण इकडे आलो, पहिले दोन गाळा पलीकडे आपला गाळा होता, बरोबर? तर या ठिकाणी जर का आपल्याला कोणी विचारत असेल की भारतीय जनता पार्टीने केलं काय, की आम्ही या कार्यालयाला जाऊन असं होणार काय, त्यांना हे सांगितलं पाहिजे की एकोणीसशे साठ पासून या अंबरनाथ शहराच्या एक ज्वलंत प्रश्न असणारा डम्पिंग या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सोडण्यात आलं, बरोबर? अशी जी तुम्ही राहत होते ना इकडं, आज तिकडे हेच विश्वजित करंजुले तुमचेच भाऊ, तुम्ही त्यांची साथ दिली म्हणून त्या ठिकाणी एकत्र येऊन एकमुट राहिलो म्हणून त्या ठिकाणी ते प्रश्न सुटला, बरोबर? आज त्याच उपोषणाच्या वेळेस या ट्विन टावर पासून मोरवली नाक्याचा रस्ता त्यात आपण घेतला होता, तो कोणाच्या माध्यमातून झाला? तोच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झाला. या ठिकाणी मला वाटतं शंभरहून अधिक मोठ्या ज्या सोसायटी होत्या, आपल्या सर्वांना ठाऊक असेल, नगरपालिकेने एक दिवशी एक पत्र काढलं आणि सांगितलं यापुढे आम्ही तुमच्याकडचा कचरा उचलून घेणार नाही, त्या ठिकाणी तुम्हाला तिकडची तिकडची व्यवस्था करणं आहे, बरोबर? एवढंच नाही तर शिवसेनेच्या एका खूप मोठ्या नेत्यांनी सगळ्या सोसायटीवाल्यांना बोलवलं आणि हे नाही सांगितलं आम्ही मदत करणार, हे सांगितलं की आमच्याकडे एक एजन्सी आहे, पर फ्लॅट त्याला महिन्याला सत्तर रुपये द्या, मग आम्ही तुमचं त्या ठिकाणी कचरा उचलू दोनशे रुपये, बरोबर? त्यानंतर भारतीय जनता पार्टीने तो प्रश्न उचलला, परत मीटिंग बोलवली, तोच ते दोनशे रुपयेचा दर शंभर रुपयावर आणला, परंतु लोकांची समस्या नाही सोडवली, लोकांकडनं धंदा करायचा प्रयत्न केला गेला. तोच विषय भारतीय जनता पार्टीने नगरपालिकेत उचलला, दुसऱ्या दिवशी सगळ्यांचा कचरा उचलण्यात आला. हे भारतीय जनता पार्टीचं काम. खरं आपण लक्षात घेतलं पाहिजे. जर का आपल्या समोर जर का कोणी प्रश्न विचारत असेल की या शहराकरता भारतीय जनता पार्टीने काय केलं, तर याचं उत्तर आपण देऊ शकतो. म्हणून मी आपल्याला सांगतो की जेव्हा आपण भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात येतो तेव्हा हे तर आपल्याच घरचं कार्यालय, आपलंच कार्यालय म्हणून आलंच पाहिजे. प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता त्या ठिकाणी अभिमानाने बोलू शकतो की प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, मग तुम्ही एक कार्यकर्ता, असे जे कार्यकर्ते सर्वच आपण लोकांकरता आपण म्हणजे रात्रंदिवस त्या ठिकाणी पाहत नाही आणि लोकांच्या मदतीला हे कार्यालय चोवीस तास त्या ठिकाणी उपलब्ध असतं. मी निश्चित आजच्या या उद्घाटनी प्रसंगी सांगतो, अनेक आज या ठिकाणी म्हणजे खरंच आजच्या या जयंतीच्या निमित्त एक खूप चांगला या ठिकाणी आपण या ठिकाणी एकत्र आलात. याच उद्घाटनाचा सोहळा या ठिकाणी लवकरच या, मी सांगतोय, मी खूप चांगली घोषणा या ठिकाणी करतो. अनेक वर्षापासून ग्रीन सिटीच्या एक साईडचा रस्ता जो बंद होता, येत्या थोड्याच दिवसात तो रस्ता देखील चालू होतोय. हा जो सरळ रस्ता जो मोरोली पाड्याला जात होता, मोतीराम प्राईडच्या तिकडचा, म्हणजे आपण ग्रीन सिटीलाच जात होतो, हा जो बी कॅबिन रोडला हा जो रस्ता टच होत होता, हा बारा मीटरचा डीपी, हा सुद्धा थोड्याच दिवसात चालू होतोय. म्हणजे आजच्या ह्या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी दोन चांगल्या बातमी मी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतोय. खरं ह्या गोष्टी कशा होतात आहे, तर हे सर्व काही गोष्टी आपण सर्व एकत्र आहोत म्हणून होत आहेत. मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आव्हान नाही करत, तुमचं मी फक्त या ठिकाणी उपस्थितांपेक्षा मीच लहान असेल. आपल्या सर्वांना एक थोडं एक प्रेमाचे एक हाक आहे, आपण सर्व एकत्र राहा. निश्चितच आपल्या सर्व प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी सोडवल्या जातील. आज तुम्हाला सांगतो, गेल्या एक व्यक्ती समजा गेल्या कधी लक्ष दिलं नाही, काही नाही, खूप मोठं राजकारण त्या ठिकाणी त्या ग्रीन सिटीच्या रोड करता झालं होतं. रोड बनवायलाही घेतला होता दोन महिन्यापूर्वी, एका व्यक्तीने अडचण आणली, सांगितलं तो एम I D सीचा रस्ता आहे, नगरपालिका बनवू शकणार नाही, त्या ठिकाणी ते काम थांबवलं गेलं. परंतु भारतीय जनता पार्टीची काय ताकद आहे मी तुम्हाला या ठिकाणी उदाहरण देतो. मी नगरपालिकेत जाऊन बोललो की बाबा येत्या येत्या रविवारी आमचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब त्या ठिकाणी येणार आहेत, त्यांचा एक त्या ठिकाणी दौरा जाणार, म्हणजे कर्जतला जाताना तिकडे थांबणार आहे, रातोरात त्या ठिकाणी तो रस्ता बनला. ही भारतीय जनता पार्टी. म्हणून आपण सर्व एकत्र राहू, सगळ्या गोष्टी या ठिकाणी उपलब्ध होतील. निश्चितच आपल्याकडे या गुलाबराव पाटील अप्पांसारखे एक खूप मोठं नेतृत्व त्या ठिकाणी आहे. म्हणजे ज्याला अख्खं आपला thane जिल्हा त्या ठिकाणी त्याला मानतं, तीन व्यक्ती तर आपल्याकडे चोवीस तास या ठिकाणी उपस्थित आहेत. निश्चितच आम्ही भाग्यशाली आहोत. मी पुन्हा एकदा सर्वांना, त्या परिसरातील नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो. निश्चितच त्या ठिकाणी सूर्योदय होणार आणि सूर्योदय झाला त्या ठिकाणी कमळच खेळणार.
येथील कार्यालयाचे वॉर्ड क्रमांक एकोणचाळीसचे उद्घाटन पाच ज्येष्ठ नागरिकांनी माझ्या हस्ते झाले, ते उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आपल्याला सर्वांना ज्यांनी मार्गदर्शन केलं ते अंबरनाथ शहर भारतीय जनता पक्षाचे पूर्वेचे अध्यक्ष सर्जेरावजी माहूरकर, तसेच पश्चिमेचे अध्यक्ष दुर्वेशजी राणा, माहूरकरच्या बरोबर नेहमीच खांद्याला खांदा लावणारे पावसकर साहेब, तसेच आप्पा कुलकर्णी, आणि कनसे साहेब, त्या ठिकाणी भोईर साहेब आहेत, आमच्या फर्नांडिस मॅडम आहेत, तसेच मिश्रा मॅडम आहेत आणि या ठिकाणी सर्व बसलेल्या माझ्या बंधू भगिनी आणि माझ्या स्नेहा स्नेहांकित मित्रांनो, भारतीय जनता पार्टी म्हणजे काय याचं विस्तृत वर्णन अभिजितने केलं. आपण सर्व ज्ञात आहात, आपल्याला चोराची आणि सावाची माहिती चांगली आहे. आज या विभागामध्ये जे काही कार्यकर्ते आहेत, स्वतःला नेते समजतात, ते तुमच्या टाळूवरच्या लोण्यावर जगतात. नगरपालिकेतली छोटी मोठी कामं घ्यायची, त्या ठेकेदाराकडनं टक्केवारी घ्यायची आणि त्याच्यावरच आपली चूल पेटवायची. परंतु तशी परिस्थिती अभिजित, विश्वजित आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्यामध्ये नाही. एक टाइमला पोटाला चिमटा घेऊ, उपाशी राहू, पण हे तोड तोडबाजी करायचं काम भारतीय जनता पार्टीने कधीच केलं नाही. आपण स्टेशन विभागात गेले, स्टेशन विभागामध्ये जे काही गोरगरीब फेरीवाले रस्त्यावर बसलेत त्यांच्याकडनं सुद्धा हप्ते वसुली केली जाते. पैसे नाही तर भाजी दे अशी पिळवणूक करणारे जर नेते तुम्हाला भेटले आणि असेच पिळवणूक करणारे कार्यकर्ते भेटले तर आपल्या शहराचं काय होईल? वास्तविक पाहता मी या अंबरनाथमध्ये बऱ्याच वर्षापासून म्हणजे अडुसष्ट पासून माझं वास्तव्य आहे आणि महाराष्ट्रामधील या दोन नगरपालिका, अंबरनाथ नगरपालिका आणि पिंपरी चिंचवड नगरपालिका ही सर्वात श्रीमंत नगरपालिका म्हणून ओळखली जायची. आणि असं असताना या अंबरनाथची दुरावस्था कशी झाली, किती भ्रष्टाचार झाला, किती अँटी करप्शनने अरेस्ट केले नगरसेवक, परंतु आपण काही करू शकलो नाही. आणि यापुढे सुद्धा आपल्याला असं चालू ठेवायचं असेल तर नाविलाज आहे. आता तरी जागे व्हा, एक है तो सेफ है. जोपर्यंत तुम्ही एक राहाल तोपर्यंत सेफ आहे, नाही तर आता रस्त्यावर पैसे खाल्ले जातात, उद्या तुमच्या घरोघरी जाऊन वसुली केली जाईल.
मित्र हो, मी जास्त खूप वेळ घेणार नाही. आपल्याला या ठिकाणी अल्प उपहाराची व्यवस्था केलेली आहे. मी परत एकदा या विभागातील लोकांना सांगतो की रात्री बेरात्री कधी आमची गरज लागली अभिजितची, विश्वजितची आणि माझी आणि आमच्या कार्यकर्त्याची, तर कधी फोन करा, आम्ही तुमच्यासाठी हजर आहोत आणि तुमच्या ज्या काही समस्या असतील ते सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. मित्र, परत एकदा सांगतो की जगामधला सर्वात मोठा पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष. जगात सगळ्यात मोठा सभासद असलेला पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि जगाला जग ज्याला गुरु मानतं ते आमचे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब. यांनी जो करिश्मा करून दाखवला गेल्या साठ वर्षामध्ये, सत्तर वर्षामध्ये जे कोणाला जमलं नाही ते त्यांनी करून दाखवलं. बऱ्याच काही गोष्टी सांगण्यासारख्या आहे, कधीतरी बसलो तुमच्या बरोबर मग बोलू. आता जास्त वेळ तुमचा घेत नाही. मी परत एकदा शिवजयंतीच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि.